ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
वर्धा जिल्ह्यातील शिवसेना उबाठा गटाचे सहसंपर्क प्रमुख रविकांत बालपांडे यांच्यासह जिल्ह्यातील अनेक शिवसैनिकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेतला. त्यांच्या पक्षप्रवेशाचे स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी त्यांच्यासह शिवसेना उबाठाचे वर्धा जिल्हा सल्लागार तथा माजी जिल्हा प्रमुख प्रशांत शहागडकर, जिल्हा प्रमुख श्रीकांत मिरपूरकर, जिल्हा समन्वयक दशरथ जाधव, पुलगावचे निवासी उपजिल्हा प्रमुख डॉक्टर निलेश गुल्हाने, उपजिल्हा प्रमुख अजिंक्य तांबेकर, आष्टीचे तालुका प्रमुख चंद्रशेखर नेवारे, देवळीचे उपतालुका प्रमुख निलेश मोटधारे, आशिष वैरागडे, संदीप टिपले, विपिन काकडे, भूषण जाधव यांनीही शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश घेतला. यासोबतच राज्यातील काही जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी सुद्धा प्रवेश घेतला. या प्रसंगी शिवसेनेचे विदर्भ संपर्क प्रमुख आणि आमदार नरेंद्र भोंडेकर, शिवसेना प्रवक्ते राहुल लोंढे, युवा सेनेचे हर्षल कदम तसेच शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशांत मेटे, ULAT TAPASANI news, Pulgaon.